तिरोडा येथील महिला रामनामाचा जय करण्यास सांगून दागिने घेऊन पळ काढला. तिरोडा पोलीस ठाण्याअंतर्गत घडलेल्या फसवणुकीच्या घटनेत एका महिलेने श्रद्धेच्या नावावर बाबांना भेटायला नेले आणि बाबासह महिलेचे दागिने लुटले. ही घटना 9 जुलै रोजी सायंकाळी 5:30 ते 6:30च्या दरम्यान तिरोडा शहरामध्ये घडली. याबाबत पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहिती अशी की, फिर्यादी श्यामकला हरिदास ढबाले, वय 51, राहणार चुरडी, या महाराष्ट्र शासनाच्या लाडली बहिणा योजनेअंतर्गत फॉर्म भरण्यासाठी तिरोडा येथे आल्या होत्या. फॉर्म भरून ती परत येत असताना तिला अवंती चौकातील जय महेश किराणा दुकानाजवळ अनोळखी महिला भेटली. बाबा अयोध्यावरून गावी आल्याचे त्यांनी श्यामकलाला सांगितले. तुम्ही त्याला भेटले पाहिजे. अज्ञात महिलेने श्यामकलाला बाबाकडे नेले. बाबाच्या सांगण्यावरून फिर्यादी श्यामकलाने तिच्या कानातील व गळ्यातील दागिने काढून पॉलिथिनमध्ये ठेवले व बाबाच्या सांगण्यावरून अज्ञात महिलेला दिले. त्यानंतर बाबांनी श्यामकला महिलेला 25 वेळा रामनाम जप करण्यास सांगितले. श्यामकला रामाचे नाव 25 वेळा रामाचे नाव जपण्यास सांगितले. श्यामकला रामाचे नाम घेत पुढे जाऊ लागताच बाबा आणि अज्ञात महिलेने स्कूटरवरून पळ काढला व फिर्यादीच्या तक्रारीवरून तिरोडा पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.